राज्यातील सर्वच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी फार आनंदाची बातमी आहे, कारण सरकारकडून महिलांना मोठं सरप्राईज दिलं जात आहे. एकवीसशे रुपयांवरून तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झाली आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेवढ्या अटी व शर्ती लागू केल्या होत्या त्या पुन्हा काढून टाकण्यात आल्या आहेत. सर्वच महिलांना सरसकट लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे महिलांमध्ये फार आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे तीन ते चार अपडेट आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्याची मागणी हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये लवकरच दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये येण्यास सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी लवकरच चौदाशे कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौदाशे कोटींची याचिका हिवाळी अधिवेशनामध्ये दाखल केली. त्याचबरोबर महिलांच्या खात्यामध्ये दिनांक अठरा डिसेंबरपासून एक कोटी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकण्यात येतील असं स्पष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यातील सर्वच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील सर्वच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे पडणार आहेत. महिलांमध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार यावर देखील उत्सुकता लागली होती. या हप्त्यांचे पैसे कधी मिळणार याची महिला वाट पाहत होत्या. अखेर त्यांची ही प्रतीक्षा आता संपणार आहे. संक्रांती आधीच फडणवीस सरकार आपल्या लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांती आधी तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात येत आहे. त्यामुळे महिलांना आता एकदाच तीन हजार रुपये मिळणार आहेत. जुलै महिन्यापासून महिलांच्या खात्यामध्ये पाच हप्त्यांचे पैसे वितरित करण्यात आले होते. डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत याबद्दल महिलांमध्ये उत्सुकता लागली होती. महिलांना आता सरकारकडून आनंदाची बातमी मिळालेली आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र मिळणार आहेत. त्यामुळे महिलांची संक्रांती आता गोड होणार आहे. त्याचबरोबर हिवाळी अधिवेशनात चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आल्याने महिलांना जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत पैसे मिळत राहणार आहेत. त्याचबरोबर महिलांना दीड हजार रुपयांऐवजी एकवीसशे रुपये मिळण्यास लवकरच सुरुवात होणार आहे. अर्थसंकल्प जाहीर होताच महिलांच्या खात्यामध्ये एकदाच तीन हजार रुपये पडणार आहेत. त्यांची संक्रांती अतिशय गोड होणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे हप्ते डिसेंबर आधीच महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहेत.
डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते मिळून एकूण तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना सध्याच्या स्थितीमध्ये बाद केले जाणार नाही. त्यामुळे सर्वच महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा पूर्ण लाभ मिळणार आहे. त्यामुळे फडणवीस सरकारकडून महिलांची संक्रांती गोड करण्यासाठी एकदाच महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये टाकण्यात येणार आहेत. हे सर्व पैसे महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याआधीच टाकले जाणार आहेत. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. महिलांना लाडकी बहीण योजनेचा पुरेपूर फायदा मिळत आहे आणि पुढे देखील असाच मिळणार आहे. अशाच प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक ना एक अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.